सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपण स्लीव्ज डिझाईन बघणार आहोत. तर मी स्लीव्जचे मापं टाकून स्लीव्ज अशी कट करून घेतलेली आहे आणि स्लीव्जचे तुमचे जशा प्रकारे माप आहे तुम्ही तसे टाकून कट करून घ्या आणि मध्यवर्ती त्याच्यातून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. दोन पार्ट करायचे आहे एका स्लीव्जचे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहे. ब्लाऊजचा जो कपडा आहे आपला, जो मेन ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यावरती आपल्याला हे अस्तर ठेवायचं आणि त्याच्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला याची पलटी टाकायची आहे, म्हणजे पलटी मारून घ्यायचा आहे, जेणेकरून अस्तर आत जाईल आणि सोयीचा कपडा वरती येईल. अशा पद्धतीने साईडचा कपडा कट करून आणि याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. आणि बघा, खूप सोप्या पद्धतीने मी स्लीव्ज आज डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. नवीन अशी स्लीव्ज डिझाईन आहे ही. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा मैत्रिणींनो. तर बघा, अशा पद्धतीने याच्यावरती आपल्याला परत एक टीप टाकून घ्यायची आहे. आणि असेच दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला वरच्या बाजूला अस्तरवरती शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जो साईडचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. दुसरा पार्ट सुद्धा आपल्याला असाच तयार करून घ्यायचा. माझे चारी पार्ट तयार करून झालेले आहे. आणि याच्यावरती मी बघा असे छोटे छोटे पोटल्या बनवलेल्या आहे. त्या पोटल्या आपल्याला इथे लावून घ्यायच्या आहे. आणि ह्या पोटल्या कपड्यापासूनच तयार केलेल्या आहे मैत्रिणींनो. खूप छान असं लुक येतं याने. तर माझा दुसरा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता या पोटल्या कशा तयार करायच्या. ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ आहे, नवरीचे ब्लाऊज. तर त्याच्यामध्ये बघा पोटल्या अशा तयार करायच्या आहे, ती पद्धत सांगितलेली आहे मी. तुम्ही आपल्या दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर एक एक करून मी असे अंतरा अंतरावर इथे पोटले ह्या जोडून घेत आहे. खूप छान असं लुक या ब्लाऊज डिझाईनला येते.
अशा पद्धतीने मी पूर्ण पोटल्या ह्या जोडून घेतलेल्या आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जोडून घेऊ शकता. आणि तुम्हाला अंदाजे जोडता येत नसेल तर तुम्ही एक एक इंचावरती मार्किंग करून नंतर हे पोटल्या जोडू शकता. म्हणजेच एका याच्यात दिसतील, मागे पुढे होणार नाही. आणि मी आता हे दुसऱ्या पार्टवरती ठेवून याच्यावरती एक टीप टाकून घेणार आहे. व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला याच्यावरती. परत एक आपल्याला याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून हे सटकायला नको कपडा. त्यानंतर आपण याच्यावरती लेस लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने व खूप कमी वेळात तुम्ही ही बाई स्टिच करू शकता. खूप नवीन आणि ट्रेंडिंग ही स्लीव चालू आहे मैत्रिणींनो, नक्कीच ट्राय करून बघा. आणि खालच्या साईडला सुद्धा आपल्याला येथे लेस लावून घ्यायची आहे. तुम्ही येथे लटकनची सुद्धा लेस यूज करू शकता. अशा पद्धतीने आपली स्लीव्ज तयार झालेली आहे. तर कशी वाटली आपली स्लीव्हजची डिझाईन नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा मैत्रिणींनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, नवीन ब्लाऊज डिझाईनचे आणि नवीन स्लीव्हजचे. धन्यवाद.